नमस्कार, आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलच्या वतीने सप्तरंगी साहित्य मंडळाची 85वी काव्यपौर्णिमा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या काव्यपौर्णिमेमध्ये या सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्य उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ कवी पांडुरंगजी कोकुलवार यांच्या संबंधित कवितांच्या सादरीकरणाचा कार्यक्रम या काव्यपौर्णिमा अंतर्गत कार्यक्रमाअंतर्गत ठेवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक कवींनी आपल्या कवितांचं सादरीकरण केलेलं आहे. आज मी प्रज्ञाधर ढवळे पांडुरंग कोकुलवार सरांच्या शी संबंधित असलेली आणि त्यांच्या नावाच्या आद्याक्षरांची आणि संपूर्ण नावातील अक्षरांची ही कविता मी तयार केलेली आहे. ती कविता मी या ठिकाणावर सादर करतो. सरांचं नाव आहे पांडुरंग कोकुलवार आणि पांडुरंग कोकुलवार हे कवी आहेत, हे साहित्यिक आहेत, हे नाटककार आहेत, हे कलाकार आहेत आणि असं बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले एक आदर्श शिक्षक हे मे महिन्यामध्ये सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्या निमित्ताने कालच त्यांच्या शाळेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थेरबन या ठिकाणावर त्यांच्या शाळेच्या वतीने सेवापूर्तीचा गौरव सोहळा संपन्न झाला. त्या कार्यक्रमाच्या औचित्याने आज या काव्यपौर्णिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या काव्यपौर्णिमेमध्ये या अगोदरच उद्धृत केल्याप्रमाणे या ठिकाणावर मी पांडुरंग कोकुलवार या नावाची कविता मी सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे पांडुरंग कोकुलवार. पा पांडुरंगी रंगविता मानवतेचा कळवळा, पांडुरंगी रंगविता मानवतेचा कळवळा. डू डुबले उठले करणी करता करविता. र रंगात रंगोनी साऱ्या रंग तुमचा वेगळा. ग गतिमान कवितेचा हा गजनायक, कोंडून ठेवलेल्या शब्द स्वातंत्र्याचा हा सोहळा. कु कुठेतरी उगवतो सूर्य उजेडाचा, कुठेतरी उगवतो सूर्य उजेडाचा. ल लवाजमा घेऊन येतो, लवाजमा घेऊन येते ही सौंदर्याची शाळा.
वा वाजवितो डंका कला साहित्य संस्कृती शिक्षणाचा. र रमले आपल्याच विश्वात फुलविला कवितेचा मळा, फुलविला कवितेचा मळा. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या संबंधाने अनेक कवींनी आपल्या कवितांचं सादरीकरण केलेलं आहे. मी या निमित्तानं जी मला संधी मिळाली ती त्यांच्या नावाच्या अक्षरापासून त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेस अशा स्वरूपाची मांडणी मी या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वांना ही कविता कदाचित आवडेल, तेव्हा आपण या ठिकाणी या कवी संमेलनात आपणही सहभागी व्हावं आणि लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि कविता शेअर कराव्यात अशी आपण सर्वांना विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.